मी सन्माननीय बाबा सावंत यांना विनंती करतोय की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर या. त्यांच्यासोबत त्यांच्या अर्धांगिनी अर्धांगिनीला सुद्धा विनंती करतोय.
नारायण रवी उगवला, ओम नारायण
बाबा सावंत यांच्या अर्धांगिनी उपस्थित आहेत. मी विनंती करतोय आपण या.
तुझ्याला जरी पाहू
त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी वालावलकर, त्याचबरोबर सन्माननीय सौ ललिता अनंत निगुडकर यांनाही विनंती करतोय की आपण व्यासपीठावर या. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की अगदी शब्द कमी पडतायत, अजून खूप काहीतरी बोलण्याची इच्छा होती, परंतु वेळेचं बंधन आहे, कार्यक्रमाचं निमित्त असलं, लोक नाटकात व्यस्त आहेत आणि असा आपला एक लाडका कलाकार, एक आपला मार्गदर्शक मित्र, त्यांचा जय बजरंग बली सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीनं सन्माननीय अध्यक्षांना विनंती करतो मी, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये शाल श्रीफळ सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन आपण सन्मान करावा. मध्ये मध्ये यानंतर मी या साईडला, या साईडला. यानंतर मी ललिताजी निगुडकर आपल्याला विनंती करतोय की आपण या. एका कर्तव्यदक्ष पुरुषाच्या मागे तिचा अर्धांगिनीचा हात असतो असं म्हणतात आणि खऱ्या अर्थानं हे जनसेवेचं व्रत असंख्य अखंड चालू ठेवताना वहिनींनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे, पाठबळ दिलेलं आहे. वहिनींचाही सुद्धा आपण या आपल्या भारतीय संस्कृतीनुसार ओटी भरून या ठिकाणी सन्मान करतो आहोत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, कारण या कार्यामध्ये वहिनींचाही सुद्धा तितकाच मोठा वाटा आहे. मला आठवतं ते नाटक, त्या नाटकामध्ये या ठिकाणी बाबा सावंत यांना मार पडला होता तेव्हा वहिनींची अवस्था, अर्थात ते जरी नाटक असलं तर त्यावेळेचा तो प्रसंग आठवतो आणि वहिनींची ती प्रतिक्रिया अजूनही आमच्या डोळ्यासमोर येते. हे शाल बोलली.
हे सगळे आप्त स्वकीयांचे सगळे या ठिकाणी हे गुणगौरव आहे. त्यामुळे आता कुठंतरी या ठिकाणी ती थोडीशी खंडित झालेली आपली ही नाटकाची लीग, तर या ठिकाणी खूप बरं वाटतं. हा कौतुक सोहळा असाच बाबा, कारण हे नुसतेच या ठिकाणी सेवा नाही, हा नुसताच या ठिकाणी प्रयत्न नाही, तर कुठंतरी या प्रयत्नांना शासन दरबारी मिळालेले फळ आहे. या निमित्तानं त्यांचे भाचे सन्माननीय पर्वरी येथे पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी इन्स्पेक्टर या पदावर कार्यरत असणारे राहुलजी आणि त्यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत. तर कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी तोही आदर सन्मान केला जातोय. ओके ओके, अगोदर फोटो घ्या, हा फोटो घ्या अगोदर. वहिनी थांब इथे, तुम्ही थांबा. हे बघ, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सपत्नीक हा या दशक्रोशीवर दशक्रोशीमध्ये या ठिकाणी आपण आज सन्मान करतोय. यानंतर त्यांचे परिवार या ठिकाणी राहुलजी आणि त्यांच्या मातोश्री बाबा यांचा सन्मान करतायत. राहुलजी आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं त्यांचे मामा आणि या ठिकाणी स्वतः त्यांची भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी आपण हा सन्मान करतो. यानंतर आपल्या सेनादलामध्ये या ठिकाणी निवृत्त सैनिक म्हणून या ठिकाणी ज्यांनी कार्य बजावलं आणि सध्याच्या घडीला निगुडा गावचे सुपुत्र म्हणून जे आदर्शाने या ठिकाणी अशा सामाजिक कार्यामध्ये सतत असतात, अगदी बाबा सावंत यांचे अगदी जवळचे मित्र सन्माननीय नाना खडपकरजी यांच्या वतीनं एक छोटीशी या ठिकाणी ही भेटवस्तू या ठिकाणी बाबा सावंत यांना दिली जाते.
श्री माऊली मडुरा आणि माऊली निगुडा आणि तशीच माऊली रोणापाल. पण बाबांची इच्छा होती की दशावतार करायची आणि माझी एक इच्छा होती आर्मीत जायची. ती दोघांची आमच्या माऊलीने कृपा आशीर्वादाने पूर्ण केली आहे. तर बाबाला जो पुरस्कार मिळाला महाराष्ट्र शासन आणि आपल्या गावाचे एक सुपुत्र महाराष्ट्रात जागृत झाले आणि त्याच्याबद्दल मला एवढा अभिमान वाटतो की बाबांचे मी खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद. यानंतर अगदी बोलण्याचा कार्यक्रम जरी कमी असला तरी सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी निश्चितपणानं बाबांना मी विनंती करेन की या निमित्तानं आपण सत्कार्य मनोगत व्यक्त करावं.
प्रेक्षक, परीक्षक आणि चिकित्सक श्रीदेवी माऊली माता गणराया, माझे दशावतारी कलाकार, संगीत साथीदार आणि नाट्यरसिक मायबाप, मी काही कोणी मोठा नाही आहे. ज्या रोणापाल मडुरा अशा पंचक्रोशीत मी जन्माला आलो आणि हे कलेचं व्रत मी माझ्या हाती घेत असताना मला जी उभारी मिळाली ती तुम्हा सर्वांच्या वतीनं, म्हणून तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानून श्रीदेवी माऊली माता, हनुमान बजरंग, हनुमान जय बजरंग सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ रोणापाल मडुरा तिठा, माझे परमस्नी मित्र श्रीमान सुरेशजी गावडे, प्रकाश वालावलकर, मडुरा पोलीस पाटील आणि मित्रमंडळी या सर्वांचे मनपूर्वक आभार मानून मी जास्त वेळ घेत नाहीत, कारण सर्वांचे लक्ष नाटकाकडे आहे.
जय बजरंग बली.
नाटकामध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून माझ्या सर्व भावंडांचे जे आज उपस्थित झालेत, तुम्ही सुद्धा सर्व माझी भावंडच आहात, या सर्वांचे मनपूर्वक आभार मानून अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळ, त्यांचे मालक श्रीमान अनिलजी गोसावी, अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळाचे सर्व कलाकार, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व दशावतारी कलाकार, नाट्यप्रेमी आणि ज्या रोणापाल गावात मी लहानाचा मोठा झालो, तुम्ही सर्वांनी मला भरभरून प्रेम दिलं. वयाची एकसष्टी कधी गेली कळलंच नाही.
दशावतारी कलेवर प्रेम करून वाहणारी गंगा त्यागाची, तो त्याग तुमच्यामुळं मला मिळाला. देवाचरणी गणरायाचरणी मी जिथं जातो तिथं सर्वांना सांगतो, जन्माबरोबर मृत्यू, तो मृत्यू कसा यावा कलाकाराला? ज्या रंगभूमीवर आपण उभे आहोत ती रंगभूमी म्हणजे दुसरा स्वर्ग आहे आणि त्या स्वर्गाच्या रंगभूमीवर जीवनाचा शेवट व्हावा अशी ईश्वर चरणी प्रार्थना करून तुम्ही माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी एक दशावतारी कलाकार म्हणून आभार मानतो. आणि दशावतारी कलेची जोपर्यंत चालायला आणि बोलायला मिळेल तोपर्यंत दशावतारी रंगभूमीची सेवा करायला मिळावी अशी तुम्हा चरणी माऊली चरणी प्रार्थना करून माझ्या रोणापाल गावातील लहानापासून मोठ्यापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, अगदी उच्च भ्रू माणसापर्यंत सर्वांचे मी जाहीर आभार मानतो. सुरेश गावडे, रोणापाल गावचं अवधरूपणा काय असेल हे एकदा तुम्ही या मढुरा तिठ्यावर अस्तित्वाच्या गाभाऱ्यात सत्वाची चालना कशी असते हे दाखवून दिलं. समजणाऱ्याने समजून घ्यावं. मी नाटकात नेहमी म्हणत असतो, आकाशात कडाडणारा विजेचा लोळ पृथ्वीला चिरत भूगर्भात जातो, भूमातेशी काडीचाही संबंध नाही. राहू केतू चंद्राला ग्रासतात, पण साऱ्या जगाला तो शीतल चांदणं देतो. ते शीतल चांदणं तुम्हा सर्वांच्या जीवनात प्राप्त व्हावं. माझे दोन शब्द मनमुरादपणानं ऐकून घेतला त्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं या ठिकाणी बाबा सावंत यांचा सन्मान केला जातोय. मी विनंती करतो या ठिकाणी हाही सन्मान आपण उरकून घेऊया. हा सन्मान अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं एक आपले सहकलाकार म्हणून, ज्येष्ठ कलाकार म्हणून या ठिकाणी कंपनीच्या वतीने केला जातोय. बाबा सावंत यांचा सत्कार सोहळा असा सुरू आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया. आणि अगदी शेवटचा म्हणजे महत्वाचा कार्यक्रम आभार प्रदर्शन. खरं तर या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथल्या सगळ्या दात्यांना या निमित्तानं हायलाईट करण्याची, त्यांचा नामोल्लेख करण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. त्या सगळ्या कार्यक्रमात ज्या ज्या देणगीदारांनी देणगी दिली, आजच्या नाट्यप्रयोगाला देणगी दिली, या सगळ्याच कार्यक्रमात आपण हिरिरीने सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम सर्वोत्कृष्ट होण्यासाठी जे सहकार्य केलेलं आहे त्या सहकार्याबद्दल पुनश्च एकदा जय बजरंग बली सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ मडुरा रोणापाल मडुरा तिठा यांच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतोय. सप्तवर्ष आहे येणारं नवीन इंग्रजी वर्ष दोन हजार सव्वीसच्या मनपूर्वक शुभेच्छेसह या इथं मंडळाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपला जाहीर करतो. धन्यवाद.
नाट्यरसिको, दशावतारी कलेचं प्रेम,
फक्त बोर्ड लागले.
ते प्रेम काय असतं? सिद्ध साधक आणि साधना.
हो, चालू.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दशावतारी कलाकार आणि दशावतारी नाट्य मंडळ,
जेवलो, फोन केला मला.
त्याच्यातील मनाचा मोठेपणा अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळ म्हापण, मालक श्रीमान अनिलजी गोसावी यांनी माझ्या गावात येऊन माझा सत्कार केला. यासारखा दुसरा जगात दुसरा दानशूरपणा नाही. हा आदर्श तुम्ही सर्वांनी घ्यावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.